कुमारी नेहा हिरेमठ हिची एकतर्फी प्रेमातून झालेल्या हत्येबाबत केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशी शिक्षा होण्यासाठी जातीने प्रयत्न व्हावे अशी मागणी समाज बांधवातून होते. 2 दिवसापूर्वी घडलेल्या हुबळी येथील नगरसेवक निरंजन हिरेमठ, मुक्काम पोस्ट सौंदती, तालुका हुबळी, जिल्हा हुबळी, कन्या नेहा हिरेमठ ही आपली शैक्षणिक MBA ही पदवीची परीक्षा देऊन घरी येत असताना नराधम संशयित आरोपी फैयाज याने एकतर्फी प्रेमातून तिच्यावर हल्ला करत तिचे जीवन नराधमान संपवलं. नेहा ही एक जंगम समाजातील सुसंस्कारी, शांत, हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती. संशयित आरोपी फैयाज हा तिच्या वर्गात शिकत होता. तो सतत तिच्या मार्गावर असायचा, अश्लील हावभाव करायचा. या संदर्भात तिने तिच्या घरच्यांना फैयाजबद्दल तक्रार केली होती. त्याला घरच्यांनी अनेक वेळा समजावून सांगितलं होतं, पण या नराधमानं ऐकलं नाही. नेहा त्याच्या मनाविरुद्ध वागत आहे असं लक्षात आल्यानं त्याने नेहाचा काटा काढण्याचा डाव आखून नेहावर चाकूने जोरदार वार करून तिचं जीवन संपवलं. या अनुषंगानं सोलापुरातील वीरशैव समाजातील अनेक महिला आघाडीच्या महिलांच्या वतीनं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्याजवळ प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहून प्रत्येक महिला दीप कॅन्डल घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकात येऊन महामानवासमोर दीप कॅन्डल लावून निषेधार्थ केला. यावेळी मान्यवरांनी मनोगतातून दोषींना फासावर चढवण्याची मागणी केली आहे.
गेल्या 2 दिवसापूर्वी हिरेमठ हिची एकतर्फी प्रेम प्रकरणी तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये संतापजनाची लाट पसरलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक वीरशैव लिंगायताचा मोठा अनुयायी देखील मोठा आहे. त्याचप्रमाणे आज सोलापूरमध्ये देखील त्याचा आक्रोश आपण पाहत आहोत. महिला आहेत, त्याचप्रमाणे ग्रामदेवता श्री शिवयोग सिद्धरामेश्वराच्या मंदिरापासून श्रद्धांजली वाहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी येऊन हे या ठिकाणी दीप प्रज्वल केलेले आहेत आणि त्याप्रमाणे तिच्या आत्म्याला शांती मिळावं याच्यासाठी महिला देखील शांतीसाठी प्रार्थना करत आहेत. आपल्यासोबत सोलापूरचे माजी महापौर आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मॅडम नमस्कार, आजचं काय सांगाल तुम्ही आजचं?
आज सोलापूर महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये ज्या हुबळी स्थानकमध्ये जे नेहा हिरेमठ त्या मुलीचं हत्या करण्यात आलं, त्या नराधमाचा जो आहे ते प्रथमतः मी त्या सरकारचा निषेध करते, कारण आता 4-5 दिवस झालं होतो तरी अजून काही ॲक्शन या ठिकाणी घेतलेलं नाही. तर अशीच बळी या ठिकाणी घेणार आहे का? आपण महिला सुरक्षित आहे का? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं हा सरकारचं काम आहे. मला असं वाटतं की त्यांनी जेणेकरून एका एन्काउंटरच करायला पाहिजे, कारण पुढच्या जे लोक आहेत त्यांच्या कुठं तर आळा बसण्याचं काम या ठिकाणी तर ह्या सरकारने कुठलाही पाऊल या ठिकाणी उचललेलं नाही. पण आपण सुरक्षित आहे का? आपल्या महिला सुरक्षित आहेत का? आपल्या मुली सुरक्षित आहेत का? मग ह्याच्यावरनं एक चांगल्या पद्धतीने काम करणारा मुलगी, शाळेत कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी, जो तो प्रेम करणार आहे, अशा प्रेम आहे का त्याची? आज तो जर प्रेम जर असा असेल तर स्वतःच यांनी नाकार दिली असेल तर स्वतःच मेला असता. त्याला कुठं तर आपण म्हणलं असतं की हा हा प्रेम करत होता, त्यामध्ये त्यांनी हा अशा प्रकारे तो घडलाय. पण त्या उलट त्यांनी त्या मुलीला जवळजवळ 9 वेळा ते खांद्यात पोटात अशा पद्धतीने त्यांनी चाकू खुपसलाय. हा व्हिडिओ सगळेजण बघितलेले. वीरशैव समाजाच्या वतीने मी निषेध त्यांचा व्यक्त करते. पण हे कितीपर्यंत कुठपर्यंत हे सहन करायचे आहे? आपल्या मुलं बाळा आहेत, पुढच्या पिढीला काय आपण स्ट्रॉंग बनेल? आपण सोमेश्वर मंदिरापासून सोलापूरचे ग्रामदैवत त्यांच्या आशीर्वाद घेऊन पुढच्या पिढीला तर आपण सुरक्षित राहावं ह्या साकड्या या ठिकाणी घातलं. आणि जे संविधान लिहिलेले आहेत बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पुतळ्यासमोर आपण त्या ठिकाणी त्यांच्या संविधानाला त्या ठिकाणी आपण त्यांची श्रद्धांजली वाहिलं तर मला असं ज्या संविधान लिहिलेलं आंबेडकरांची त्या ठिकाणी त्या कुठंतरी त्यांनी खंत व्यक्त करतो की हा कुठे गेले संविधान. आंबेडकर यांनी महिलांसाठी खूप छान संविधान लिहिलेलं आहे, मग कुठं तर हे लपलं जात आहे. त्याच्यामुळे सरकारने चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या नराधमाला अटक केला पाहिजे, त्याला फाशी दिला पाहिजे. जर तुम्हाला होत नसेल तर पब्लिकच्या हातात द्यायला पाहिजे. मला या ठिकाणी वाटते. प्रथमतः मी ह्या ठिकाणी निषेध व्यक्त करते.
बरोबर आहे, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायद्याचे जनक आहेत. त्यांना देखील त्यांनी प्रार्थना करत आहेत, कारण याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. आपल्यासोबत अजून थोडे महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत महिला आघाडी शिवसेना जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रियाजी बसवंती मॅडम आहेत. नमस्कार मॅडम, काय सांगाल आजचा आपण या महिला एकत्रित आलात तुम्ही?
सर्वप्रथम मी नेहा हिरेमठ ह्या तरुणीला तिचा दुर्दैवी हत्या झालेली आहे आज एकतर्फी प्रेम प्रकरणातून. तिला समस्त समाजाच्या आणि महिला वर्गाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आज आपण पाहत आहोत नेहा हिरेमठ आहेच, त्याचबरोबर असंख्य महिलांवरती अत्याचार, 6 महिन्याच्या छोट्या बाळापासून ते 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत आज प्रत्येक स्त्री ही अत्याचाराची बळी ठरते. तर मला असं वाटतं की यासाठी शासनाने मोठा निर्णय घ्यावा, महिलांच्या सुरक्षेसाठी एक चांगला कायदा पास करावा. आज आपण बघतोय मणिपूरमध्ये पण महिलांवरती खूप मोठे अत्याचार झाले. त्याचबरोबर आज पोलीस रेकॉर्ड प्रमाणे 13 लाख महिला आज भारतातनं गायब आहेत. ह्याचं हे पोलीस रेकॉर्ड प्रमाण आहे. काही समाजाच्या आणि ह्याच्या भीतीपोटी लोकांपर्यंत पोहोचत नाहीत की आपल्या घरातनं महिला गायब झाली, आपण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी नाही करावी. म्हणजे इतकी आपली दुर्दैवी परिस्थिती आता आहे. आज भारत स्वतंत्र होऊन इतकी वर्ष झाली तरी आजची ही स्त्री सुरक्षित नाहीये. कामाच्या ठिकाणी असू दे, शाळेत, कॉलेजमध्ये, रस्त्यावरून फिरताना. आज आपण घरातनं मुलगी बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी घरी येईपर्यंत आई वडिलांच्या जीवावर जीव नसतो. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आज आम्ही सर्व समाजातील महिलांनी या विरोधात आज कॅन्डल मार्च मोर्चा आयोजित केलेला आहे. तर सर्वांना असं मला सांगायचं आहे की आता ह्यावरती आत्ता तरी शासनाने जागा व्हावं आणि याच्यावरती कठोर कायदा करावा आणि सर्व समाजाच्या वतीनं आणि महिलांच्या वतीनं मी परत एकदा नेहा हिरेमठ हिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
नेहा ही अत्यंत सुस्वभावी आणि ती कॉलेजमध्ये शिकणारी होती. हॉस्टेलवर झालेलं आहे हे सगळं. ती शिकणारी मुलगी होती, ती सुसंस्कृत होती. एक मुलीला त्यांनी सारखं मागं लागत होता, सारखं घरी तिने हा प्रकार सांगितलेला होता, तरी सुद्धा घरच्यांनी सुद्धा त्यांनी त्याला सांगितलं होतं, दमदाटी दिली होती, तरी सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी तिच्या सारखं मागं लागून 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 एकतर्फी प्रेमातनं घडलेलं आहे. तिच्यावर त्यांनी एकतर्फी प्रेम केलेलं आहे, असं झालेलं नाहीये. आणि माणसाने असं किती हे करावं, जेव्हा मारलेलं आहे त्यांना तेव्हाच व्हिडिओ काढलेला आहे, सगळं दिसलेलं आहे. आज 21व्या शतकात सुद्धा महिला सुरक्षित नाहीयेत. हे किती चुकीचं आहे, हे वागणं चुकीचं आहे. त्याला भर रस्त्यात फाशी दिली पाहिजे आणि हे अशा घटना वारंवार घडता कामा नये. तिला भावपूर्ण श्रद्धांजली.
पहिली ती आई आहे, आपण आहोत, तो प्रयत्न पहिला करा. पुढचे कुठलेही लव जिहाद होणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार. माझा या मार्फत सगळ्यांना संदेश आहे, लवकरात लवकर तातडीची शिक्षा झाली पाहिजे. आम्ही या कॅन्डल मार्च तर्फे आपली ताकद दाखवतोय. आमची ताकद अजून भरपूर आहे. जर निर्णय नाही झाला तर लवकरच परत येऊ याचा तुम्हाला एक शब्द देते. आणि जे काही आपले प्रॉब्लेम्स असतील, कधीही अहोरात्र आपण सगळ्या महिला मंडळांनी एकत्र येऊया. एक आपली कमिटी बनवू जिथे याचं काउन्सिलिंग होईल, जिथे या मुलींना आधार मिळेल.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.